भाई ब्लॉग बनवायचं एक स्वप्न होतं, ते स्वप्न अधुरं नाही राहून दिलं भाई. काही ना काहीतरी केलं, पण पूर्णच केलं भाई. काढायचे ब्लॉग गाडीवरतीच काढायचे, पाच विषय संपला भाई. धडपड केल्याशिवाय काही खरं नाही. त्याच्यासाठी धडपड करा थोडीशी, इकडे तिकडे पळा, हे करा ते करा, पण काहीतरी सुरुवात करा भाई. सुरुवात केली तर खरी मजा आहे, नाही तर काही नाही. घरी बसा, टाइमपास करा, ह्याच्यातच जीवन सगळं घाला, असं नाही भाई. काहीतरी सुरुवात करा, सुरुवातीला महत्त्व आहे. हो, मी सुरुवात केली होती एक वर्षापूर्वी. एक वर्षापूर्वी मी असंच दररोज व्हिडिओ टाकेन, दररोज व्हिडिओ टाकेन, एक व्हिडिओ टाकेन, दोन टाकेन, असं म्हणायचो मी. पण काय होतं सर की आपण कधी कधी टाइमपास करतो नुसता फक्त, की भाई टाकतो मी व्हिडिओ, टाकतो टाकतो, कंटाळा करतो आपण. एक दोन दिवस गॅप पडला की डायरेक्ट कंटाळा येऊन जातो. पण तसं नाही. तर एक वर्षापूर्वी मी माझं यूट्यूब चॅनल चालू केलं होतं, ज्यावेळेस मी पुण्याला होतो. तर मग त्यावेळेस मी फक्त ओन्ली शॉर्ट्स टाकायचो. त्यावेळेस माझा मोबाईल चांगला नव्हता, मित्रांच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढून मी पोस्ट करायचो. सो आज मी माझ्याकडे एक चांगला मोबाईल आहे, छोटीशी, म्हणजे त्याची कॅमेरा क्वालिटी पण आहे, पण लो क्वालिटी आहे. काही विषय नाही, आपण घेऊ, आपण नवीन पण घेऊ. पण सध्या कसं आहे आपलं, जोपर्यंत फायनान्शियल प्रॉब्लेम चांगला होत नाहीत, म्हणजे फायनान्शियल प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यामुळे सध्या थोडासा आपला कॅमेरा लो क्वालिटीचा आहे. त्यावेळेस चांगला येईल त्यावेळेस आपला मोबाईल पण चांगला होईल, कॅमेरा पण येईल. तर मित्रांनो, आपण असंच गाडी हळूहळू चालवून पळवून गंगापूर रोडला आलेलो आहे, के बी टी सर्कलकडे. भाई फॉर्च्युनर घ्यायची एक दिवस, एक दिवस नक्की घेणार भाई फॉर्च्युनर. बस विषय खोल, पृथ्वी गोल विषय खोल. फॉर्च्युनर एक दिवशी नक्की घेणार, स्वप्न आहे आपलं. ठोका एकामेकाला ठोका.